इडली आणि मेदूवडा म्हटलं की सांबर हे पाहिजेच पाहिजे. आजकाल लग्न समारंभ, इतर कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर आपण पहिल्यांदा सांबर आणि भात हा मेन्यू ठेवतो. तर हे सांबर बऱ्याच जणांना खूप अवघड वाटतं बनवण्यासाठी. तर आज सोप्या पद्धतीनं आपण सांबर कसं बनवायचं ते पाहूयात. तर सगळ्यात आधी इथं मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहे. तर आता पाणी ओतून घेतल्यानंतर हे आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर अर्धा तास किंवा त्यापेक्षा थोडे एक तासभर जरी भिजवली ना तर हे सांबर खूप छान असं होतं, डाळ खूप छान शिजते आणि एकदम एकजीव अशी होते. तर त्यासाठी आपल्याला हे अर्धा तास भिजवून घ्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकता अर्धा तास मी डाळ भिजवलेली आहे आणि आता यावर जे पांढरं पाणी आलेलं आहे ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे पुन्हा एकदा 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी एका कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ सगळी टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे परत एकदा. तर पाणी आपल्याला जेवढी डाळ आहे त्याच्या वरती एक इंचभर असं पाणी राहिलं पाहिजे, इतक्या प्रमाणात पाणी ओतायचं आहे. आणि आता त्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि आता हे मी कुकरला लावून घेणार आहे. तर आता मी इथं कुकरला कसं लावलं हे काय सगळ्यांना सांगायची गरज नाही, सगळ्यांना कुकर लावता येतो. तर आता हे मी कुकरला लावून घेणार आहे. डाळ शिजायला ठेवलेली आहे तोपर्यंत मी एक भांडं घेतलेलं आहे आणि आता त्या भांड्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी कच्ची राहता कामा नये, कच्ची राहिली तर ती भाजीमध्ये कडवट लागू शकते. तर आता यामध्ये मोहरी टाकल्यानंतर मी बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता इथं जर तुमच्याकडे मेथीदाणे असतील तर तुम्ही ते मेथीदाणे टाकले तरीसुद्धा चालतील, खूप छान सांबर होतं. तर आता हे सगळं टाकल्यानंतर आता मी उभे काप करून घेतलेला कांदा आहे तो यामध्ये टाकून घेतला आहे. तर आता हा कांदा आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही, थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकलेल्याची क्लिप माझ्याकडून गायब झाली त्यामुळं मला ते दाखवता नाही आलं. तर आता यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर कुठल्याही भाजीला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मीठ टाकून घ्यायचं, कारण टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकलं की टोमॅटो लवकर मॅश होतं आणि एकजीव व्हायला मदत होते.
तर आता हे टोमॅटो आपल्याला 5 ते 10 मिनटं मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. तर आता सांबर म्हटलं की बऱ्याच भाज्या येतात. तर आता इथं मी जास्त भाज्यांचा वापर नाही केलेला. माझ्याकडे काशीफळ भोपळा होता तर त्याचे मी थोडेसे काप करून घेतले होते आणि शेवग्याच्या शेंगा. तर या दोनच पदार्थांचा मी इथं वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर आणखी कुठल्या भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता त्या यामध्ये टाकून मी चांगल्या परतवून घेणार आहे. तर आता सांबार म्हटलं की सांबार मसाला आलाच. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सांबार मसाला टाकून घ्यायचा आहे. इथं मी 1.5 चमचे सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. आता हे हलवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस मंद आचेवर करून घ्यायची आहे, कारण कुठलीही भाजी बनवताना जर तुम्ही गॅस फास्ट केला तर ती भाजी खाली लागू शकते, करपू शकते. तर हे जर टाळायचं असेल तर कुठलीही भाजी बनवताना आपला गॅस मीडियम हीटवरच असला पाहिजे. तर मी हे 5 ते 10 मिनटं चांगलं परतवून घेतलं. यावर झाकण टाकलेलं नव्हतं. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तर अर्धा ग्लास मला पाणी थोडं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला झाकण टाकून शिजवून घ्यायचं आहे. तर आपण उकळी येईपर्यंत असंच थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, झाकण टाकायचं नाही. आणि थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की आपण यावर झाकण टाकून अगदी 80% शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाही, कारण आपण पुन्हा एकदा डाळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे थोडंसं शिजवावं लागणार आहे. तर त्यासाठी एक 80% किंवा 90% आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथं मी झाकण टाकलेलं आहे. आता हे शिजेपर्यंत आपण आपली डाळ शिजली का ते पाहूयात. तर इथं तुम्ही बघू शकता खूप छान अशी डाळ शिजलेली आहे. अगदीच गाळही झालेली नाही आणि अगदीच कच्चीही राहिलेली नाही. तर तुम्ही बघू शकता खूप मऊसूद अशी आपली डाळ शिजलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. तर घोटण्यासाठी तुम्ही जर तुमच्याकडे फिरकं असेल किंवा हे मी जसं वापरलं आहे तसं जर मॅशर असेल किंवा आणखी काही असेल तर त्याने तुम्ही घोटून घेऊ शकता. त्याचबरोबर पळीनेसुद्धा तुम्ही घोटून घेऊ शकता, अगदीच काही नाही मिळालं तरी. तर इथं मी डाळ छान अशी घोटून घेतलेली आहे. आणि आता आपलं इकडे काशीफळ भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आपण टाकल्या होत्या शिजवण्यासाठी तर त्यासुद्धा 80 ते 90% छान अशा शिजलेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता. त्यावरचं झाकण काढून आता हे आपल्याला शिजले का ते बघायचं आहे.
आणि शिजले का हे बघताना आपण इथं चमच्याचा वापर करायचा आहे. हात जर लावला तर भाजण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपल्याला इथं चमच्याचा वापर करायचा आहे. तर इथं आपला काशीफळ भोपळा छान असा शिजलेला आहे, अगदीच त्याचा गाळही झालेला नाही. तर आता आपल्याला यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे मी इथं कांदा कापून घेतलेला आहे, त्याचे मोठे मोठे थोडेसे काप करून घेतलेला आहे. हा कच्चा कांदा आहे, अजिबात भाजलेला वगैरे नाही. तर आता हे मोठे मोठे काप यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्या सांबराला खूप छान असा सुगंध येतो आणि आपलं सांबर म्हणजे आपण जसं ऑथेंटिक सांबर म्हणतो तर तशा पद्धतीचं आपलं हे सांबर बनवून तयार होतं. तर आता यामध्ये मी आपण जी घोटून घेतलेली डाळ होती ती यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता हे चांगलं छान असं हलवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी ओतू शकता. माझ्या घरी खूप जास्त पातळ सांबार लागतं, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा एकदा पाणी ओतून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मीडियम पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी टाकलं तरी देखील चालेल. तर पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या सवयीप्रमाणे ठरवा. आणि आता सगळ्यात शेवटी सांबर बनवायला जो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट लागतो तो म्हणजे चिंचेचा कोळ. तर आता हा चिंचेचा कोळ मी इथं टाकून घेतलेला आहे. बऱ्याच जणांना चिंचेचा कोळ बनवता येत नाही, तर आपल्याला चिंच पाण्यामध्ये भिजत घालायची आणि एक 15 ते 20 मिनटं भिजत घातली की आपल्याला वरची चिंच आपण काढून घेतली की खाली जो तयार होतो तो त्याला चिंचेचा कोळ म्हणतात. तर आता यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेतला, त्याचबरोबर थोडासा गूळ देखील टाकून घेतला आणि आता हे सांबार आपण 15 ते 20 मिनटं मंद आचेवर चांगलं शिजवून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं सांबर बनवून तयार झालेलं आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. आणि या सांबरामध्ये आपण ज्या टाकलेल्या भाज्या होत्या त्या पूर्णपणे विरघळून देखील गेलेल्या नाहीत. कारण कधी कधी काय होतं की भाज्या जर यामध्ये विरघळल्या तर अगदी भाजी अशी गिळगिळीत लागते. तर त्यासाठी ह्या भाज्या थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या. आणि इथं तुम्ही बघू शकता आपलं सांबार बनवून तयार झालेलं आहे. खूप छान रंग, खूप छान सुगंध आणि टेस्ट तर अफलातून लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मजेत राहा.